अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो बघाच पुन्हा एकदा घेऊन आलेली आहे शत्रुपीडा दूर करण्यासाठी, आपल्या आयुष्यात असणाऱ्या मोठ्यातील मोठ्या शत्रूला नष्ट करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे. ही वस्तू जर रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही तुमच्यासोबत किंवा तुमच्याजवळ ठेवली तर तुमच्या आयुष्यात येणारी जी काही मोठी संकटं असतील ती टळून जातील. बघा, बऱ्याच वेळा आपल्या घरातील, आपल्याच कुटुंबातील किंवा आपल्याच जवळील एखाद्या व्यक्तीचा आपल्याला खूप त्रास असतो. बऱ्याच वेळा आपला एखादा गुप्त शत्रू असतो, तर बऱ्याच वेळा आपल्याला आपला माहिती असणारा शत्रू असतो. शत्रू हा नेहमी शत्रूच असतो. जो आपल्या आयुष्यात असला तो अत्यंत घातक असतो. बऱ्याच वेळा बघा, जवळचीच लोक घात करतात, विश्वासघात करतात. आपण एखाद्या कामात यशस्वी होत असताना आपले पाय खेचतात. काहीतरी चांगलं घेतलं की आपल्याला नजर लावतात. मग चांगलं घेतलं, नजर लागली की आपली अधोगती व्हायला होते. जिथे यश मिळत असते तिथे अपयश यायला लागते. घरात पैशांची आवक वाढायला लागली, आपण काहीतरी प्रगती केली की त्यानंतर मात्र घरात आजारपण शिरते. बऱ्याच वेळा असणारा पैसा निघून जातो. बऱ्याच वेळा घरामध्ये दरिद्रता येते. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या शत्रुपीडेने, बाधांनी होतात. ह्या बाधा आपल्या आयुष्यातून दूर होणं किंवा या <clears throat> ज्या काही शत्रुपीडा आहेत त्या आपल्या आयुष्यातून नष्ट होणं हे खरं तर खूप महत्त्वाचं असतं. बऱ्याच वेळा रात्रीची झोप नीट लागत नाही. बऱ्याच वेळा रात्री झोपेतून दचकल्यासारखं होतं. कधीकधी <clears throat> जेव्हा आपण घरात असतो तेव्हा अत्यंत अशांत वाटत असतं. घरात बसू नये किंवा अगदी घरात राहू नये असं वाटत असतं. म्हणजे अशा असंख्य गोष्टी आपल्यासोबत घडत असतात, असंख्य गोष्टी आपल्यासोबत होत असतात. ह्या सगळ्या गोष्टींना आपल्या आयुष्यातून दूर करण्यासाठी, संकट, क्लेश, कलह, भीती आणि शत्रूला नष्ट करण्यासाठी बघा ह्या तीन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापैकी सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती म्हणजे आपल्याला काळ्या रंगाचे 7 चिंचोके कुठल्याही शनिवारच्या दिवशी आपल्या घरी आणायचे. बघा, जे किराणा दुकान असतं किंवा जे मॉल वगैरे असतात ते तुम्हाला सहज मिळेल. जे लोक खेड्याकडे राहतात त्यांच्याकडे चिंचेचे झाड असतात, त्यांच्याकडे जर चिंचा असतील तर तिथेही तुम्हाला हे चिंचोके मिळून जातील. शनिवारच्या दिवशी 7 काळ्या रंगाचे चिंचोके आणि 7 कोळस्याचे तुकडे. काळ्या रंगाचा जो कोळसा असतो ह्या कोळशाचे 7 तुकडे आणि त्यासोबत 7 काळे चिंचोके, दोनही गोष्टी तुम्हाला काळ्या रंगाच्या कापडात घट्ट बांधायच्या आहेत.
तयार केलेली जी पोटली आहे ही तुम्हाला 24 तास आपल्या घराच्या आत दक्षिण भागात ठेवायची. घराचा आतला जो भाग असतो ज्यात दक्षिण दिशा असते तर दक्षिण दिशेला 24 तास कोळसे आणि चिंचोके हे काळ्या रंगाच्या कपड्यात बांधून ठेवायचे. 24 तास उलटले म्हणजे शनिवार नंतर <coughs> रविवार आला, बरोबर 24 तास पूर्ण झाले की त्याच्यानंतर दक्षिण भागात ठेवलेली ही पोटली काढायची, घराच्या बाहेर यायचं. त्यानंतर ही पोटली घराच्या बाहेर येऊन जिथे मोकळी जागा असेल, शेत असेल, माळ असेल, ओटी असेल, काही असेल त्या ठिकाणी दोनही गोष्टी ठेवायच्या. एक मोठा दगड किंवा एखादं मोठं खलबत्तं घ्यायचं आणि हे चिंचोके आणि जे कोळसे ठेवलेले आहेत ते त्या दगडाने फोडायचे. फोडत असताना फक्त तुम्हाला शत्रूचं नाव घ्यायचंय. आता शत्रू घरातला असेल, बाहेरचा असेल, गुप्त असेल, जे कोणी असेल, फक्त तुम्हाला त्या शत्रूचं नाव घ्यायचं आहे. शत्रूचं नाव माहिती नसेल तर तुम्ही शत्रुपीडा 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 इतकं म्हटलं तरीही चालेल. पूर्ण कोळशाचे आणि चिंचोक्याचे तुकडे करायचे आहेत. त्यानंतर हे जे तुकडे कोळशाचे आणि चिंचोक्याचे झालेले आहेत ते कापडासकट तिकडेच टाकून द्यायचे आणि घरी यायचं. हा उपाय केल्यानंतर बघा तुमचा जो शत्रू तुम्हाला सतत त्रास देत होता, किती मोठी शत्रुपीडा पाठी लागली होती, एका क्षणात दूर होईल. शत्रूचा जाच, शत्रूचा त्रास तुमच्या आयुष्यातून कायमचा लांब होईल. आता दुसरा उपाय जो आहे हा आठवड्यातील कुठल्याही वारी तुम्ही करू शकता. यासाठी तुम्हाला एक अख्खं लिंबू घ्यायचे, छान पिवळं किंवा हिरवं असं मध्यम असणारं एक लिंबू घ्यायचं आणि एक लोखंडाची तार किंवा लोखंडाचा खिळा, लोखंडाची चूक वगैरे घेतली तरीही चालेल. त्या लिंबाला ही लोखंडाची तार तुम्हाला टोचायची आहे. ती तिथपर्यंत टोचायची जिथपर्यंत ती दुसऱ्या भागातून निघत नाही. या भागात टोचली की दुसऱ्या भागात निघाली पाहिजे, अशा पद्धतीने तुम्हाला त्या लिंबातून ती तार काढायची आहे. पण हे लिंबू सगळ्यात अगोदर स्वच्छ धुवायचं आहे, पुसायचं आहे आणि त्या लिंबावर त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. तुम्ही कुठेही नाव लिहिलं तरी चालेल. काळ्या पेनाने लिहा, काळ्या मार्करने लिहा, कोळशाने लिहा, काळ्या स्केच पेनने लिहा, काळ्याच रंगाच्या कुठल्याही गोष्टीने फक्त त्या लिंबावरती नाव लिहायचं आहे आणि जे काही तुम्ही लोखंडाचं घेतलेलं आहे ते त्या लिंबाला टोचायचं आहे. ठीक आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर हे लिंबू तुम्हाला तुमच्या घराच्या बाहेर, बघा नाव लिहायचं, लोखंडाचं ते टोचायचं, लगेच आपल्या घराच्या बाहेर जायचं आणि घराच्या बाहेर जाऊन तुम्हाला त्या लिंबात बघून माझी शत्रुपीडा नष्ट होत आहे आणि आजपासून माझ्या शत्रूचा त्रास कायमचा समाप्त होत आहे, इतकं त्या लिंबाला बघून म्हणायचं आहे. आणि ते लिंब हातात घेतल्या क्षणी त्या लोखंडी म्हणजे ते जे टोचलेलं आहे त्याच्या सकट आपल्या घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे. कुठेही फेका, फक्त ते फेकून द्यायचं. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आणि त्यानंतर घरात प्रवेश करायचा.
हा उपाय केल्यानंतर कितीही मोठा शत्रू जो तुम्हाला सतत त्रास देत होता तो तुमच्या आयुष्यातून कायमचा दूर होईल. शत्रूचा त्रास कुठेतरी समाप्त होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये जी शत्रुपीडा आहे ही समाप्त होईल. आता तिसरा उपाय. तिसरा उपाय जो आहे हा रात्री वाटणारी भीती दूर करण्यासाठी, घरात शांतता वाटण्यासाठी, घर नजरबाधेपासून दूर करण्यासाठी आणि शत्रूच्या जाचातून कायमचं आपलं घर मुक्त करण्यासाठी. <coughs> यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एका वाटीमध्ये ज्यात नेहमी तुम्ही कापूर जाळता त्या वाटीत, मातीची असेल किंवा कुठली असेल ती खास छान वाटी घ्यायची. त्यामध्ये 7 कापराचे तुकडे घालायचे, 7 अख्ख्या लवंगा, 7 काळ्या मिऱ्या घालायच्या आणि याच्यामध्ये तुम्हाला 2 तमालपत्रा घालायच्या आहेत. पुन्हा वरती थोडंसं कापूर घालायचं आहे आणि हे पेटवायचे, जाळायचे. जसं हे पेटेल, जसं हे प्रज्वलित होईल तसं तुम्हाला त्याच्यामध्ये थोडी थोडी पिवळी किंवा काळी मोहरी घालायची. पिवळी किंवा काळी मोहरी. आता मोहरी घातल्यानंतर हे तडतडेल, ठीक आहे. अजून वरती 4-5 कापराच्या वड्या घाला. हे सगळं प्रज्वलित झालं, पूर्ण पेटून त्याची राख झाली, विभूती झाली की त्याच्यानंतर काय करायचं, काळ्या रंगाचं कापड घ्यायचं आणि ही विभूती जी आहे ती काळ्या रंगाच्या कापडावर ठेवायची. जेव्हा ती थोडी थंड होईल तेव्हाच कापडाला घट्ट गाठ मारायची आणि ही विभूती ज्या गोष्टी तुम्हाला जाळायला सांगितल्या त्याची जी विभूती म्हणजे त्याची जी राख तुम्ही त्या कापडामध्ये बांधलेली आहे त्याची ही पोटली जी आहे ही घराच्या आत दक्षिण दिशेला किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला टाकून द्यायची. जोपर्यंत ही राख तुम्ही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला टांगलेली आहे किंवा घराच्या दक्षिण दिशेला टांगलेली आहे तोपर्यंत तुमच्या घराचं वाईट शक्तींपासून संरक्षण होत राहील. वाईट शक्ती, बाधा, इडापिडा ह्या सगळ्यांपासून नेहमी तुमची मुक्तता होत राहील. कुणी कितीही वाईट विचाराने घरात आला काहीच परिणाम होणार नाही. घरामध्ये नेहमी सुख राहील. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे. तिघांपैकी कुठलाही उपाय करू शकता. तीनही उपाय शत्रूंना दूर करण्यासाठी आणि आपल्या आयुष्यात सुख आणण्यासाठी आहेत. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.